ऐकायला? तुमचा आवाज नाही येते. हां. अन्नपूर्णा ग स्वयंपाका निघाली, हरभऱ्याच्या डाळीचे पुरण वाटीती, नाना प्रकारच्या शाखा मिळविती, चाकुताची वळ माठला रायघोळ, चुका मेथी मूळ भाजीचा प्रकार, आळूचे देठ केले से देठ मूळ, भेंड्या शेंगा आणल्या झडकरी, वालाच्या शेंगा तीळ लावून कुसरी, शेपूची भाजी मुगाचा प्रकार, आंबाड्याची भाजी कणी घालून भीतरी, गिलके दोडकियाचे केले ते सांबार, गुळ घालून गुळ कवळियाचे सांडगे प्रकार, देव डांगर सोलितो आपले करी, वडे बोंड काढितो वाढितो झडकरी, सांडया कुरडया तेलामध्ये मिसळती, बर्वे सांडगे पात्री मिरवती, ताकाच्या कढीमध्ये कोथिंबिरीची जुडी, घाली घरुळी ते लोरी सांजोरी, सपिटाचे मांडे गुळाची ती पोळी, बारीक तांदूळ उग्राळीच्या मुदी, केशरी भात वाढीला शेजारी, फळपीठ ठेवितो कडेवरी, दाटवरण वाढितो पात्रावरी, वांगे भात वाढितो झडकरी, शिळा पानगा ठेवितो कडेवरी, खजगुराची भाकर तीळ लावून कुसरी, लोणी माखुनी हरभऱ्याच्या डाळीचे आळण करीती, सजगुऱ्याचे दिवे दुधात झेलीती, गोड धिरडे पात्री मिरवीती, बरव्या चुबुक वड्या आमटीच्या भितरी, घेवर बुंदी मुगाची खिचडी, बरवा मलिदा चुरमा नाना परी, गवले बोटुळे मालत्या मुदण्याच्या, खिरी बारीक शेवया रुमाली वेळवीती, मुरडीचा कानोला रांधतो श्रीहरी, पुरणाची पोळी वाढा झडकरी, घृत कासंडी देवा गोविंदाचे करी, अमृताचे द्रोण कृष्ण सहद्रोण भरी, हात जोडूनी देव प्रार्थना करी, करतो आदर तुमचा ब्राह्मणावरी, वनवासी माझी द्रौपदी एकली, काही साहित्य झाले नाही तुम्हा परी, रुचेल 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 ते भोजन करावं, न रुचेल ते अन्न त्यागुनी द्यावं, ऋषीश्वर म्हणती ऐका तुम्ही चक्रपाणी, ऐसे अन्न कधी नाही पाहिले दृष्टी भरुनी. इतके ऐकता द्रौपदी गही वरली, चोळीचे बिरडे तटा तटा जे तुटले, तेथे भगवंताने थोर माया केली, आपले कर घातिले हृदयाशी, चोळीचे बिरडे बसविले जेठायासी, चक्रगाठ दिली से बांधुनी, पाची आचवणी घालावून पाणी, त्यांचे कर पुसी तो पितांबराने. कस्तुरीचे बोट निढळी लावितो, वेलदोडे चिकन सुपारी, जायफळ वरवे नागवेली, विडे करुनी देतसे विप्रापरी. पाच पाच मोहऱ्या दिल्या दक्षिणेसी, मंत्र अक्षदा घाली तो मस्तकी. ऐसे ब्राह्मण केले ते संतोषी. द्रौपदी म्हणे कसा निष्ठुर बैसलासी. म्हणजे तिकडे सगळं तृप्त केलं ब्राह्मणांना त्यांनी मायेनी आपल्या, आणि इकडे द्रौपदी आणि तो गप्पाच मारत बसले. आणि द्रौपदी म्हणते किती निष्ठुर तू, ते आता येतील भोजनाला आणि तू काहीच करत नाहीये कसा ते आता आहे. द्रौपदी म्हणे कसा निष्ठुर बैसलासी, तुझं काय जाईल माझी होईल फजिती. तळे तापले आता ऋषीश्वर येती, शाप देऊनी मला भस्म जे करीती. तुझा विश्वास नाही येत माझ्या मना, धर्मधाडीला भीमसेन उतावळा. मग धर्मराजांनी भीमाला पाठवलं की जा आता बोलून आण त्यांना. भीमसेन उतावळा म्हणे तुम्ही समस्त ऋषी चला. भीमाने तोडिल्या वडाच्या पारंब्या, अवघ्या ऋषींचा भारा बांधावया. तुम्हाला कौरव चिंतत होते ऊन, तुम्ही राज्य करा सुख साही जण. आणि मग ते सांगतात की आम्ही कसे तृप्त झालो, आम्हाला आता अजिबात जेवायचं नाहीये. तुम्हाला पुरवठा होता अमृताचा, वरदृष्टांत झाला से कृष्णाचा. आणि किती आम्ही भरून पावलो, किती आम्ही तृप्त झालो, त्यांची स्थिती कशी झाली ते सांगतात ब्राह्मण. पोट फुगले लागले गळ्यासी, उलटे पोट लागले पिंपळेसी. अन्न कैसे मरण आले बामासी, आम्ही अंतरलो मुला बाळकासी. आणि मग त्यांची अवस्था कशी झाली हे जेव्हा आमची आई म्हणायची तेव्हा आम्ही इतका हसायचो. एक गडबडा लोळती, एक भडभडा ओकती, एक ओवा पाणी घेती, एक साखर सुंठ घेती, एक कढत पाणी पिती. आपले कर फिरविले हृदयाशी, ऐसे ब्राह्मण केले ते संतोषी. द्रौपदी म्हणे कसा दयाळू होशी, अडल्या वेळेला कसा मजला पावशी. तुझ्या माझ्या पूर्वीच्या आहेत गाठी, जेव्हा स्मरशील तेव्हा तुझ्या जवळी आहे. उठ द्रौपदी झडकरी भोजन करी, आपण जवळ बैसुनी माशावारी. दे आज्ञा मज जाऊ दे द्वारके नगरी, 16 सहस्त्र भुकेल्या असतील नारी. तीर्था वाचुनी वाट पाहतील घरोघरी. द्रौपदीने देवाला आज्ञा दिली, 16 सहस्त्राने भोजन सारिले. द्रौपदी स्मरल्याने गंगा स्नान होती, द्रौपदीचा धावा गाती जे ऐकती. त्यांच्या पुण्याने चुकले बाळक भेटती. द्रौपदीचा धावा दोन प्रहरा गाती, धनसंपत्ती लक्ष्मी प्राप्त होती.
द्रौपदीचा धावा सायंकाळी गाती, जसे अपार संकट निवारती. द्रौपदीचा धावा प्रातःकाळी गाती, देवा गोविंदाच्या होतील त्या भेटी. तुम्ही स्मरा मी तर होईल सारथी, संत शिवदास करीत विनंती, चरणी ठाव द्यावा लक्ष्मीपती. ओम तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु. असा हा द्रौपदीचा धावा.
हा एवढा पाठ करणाऱ्यांना शतशः नमन.
आईचा पाठ होता माझ्या, आई म्हणून दाखवायची. खूपच छान. आता
ज्यांनी वाचून दाखवलंय त्यांनी गीता पाठ केलेली आहे.
पाठ. आता
घेणार आहेस का गीता?
हा घ्यायची का पुढे? थोडंसं बघूया पुढे आपण आणि मग थांबू, चालेल ना?
रोहिणीचा आवाज गेलाय.
हा, मी हे लावते मग येईल.
15 मिनिट आहे.
हा, थोडंसं पुढचं बघूया आपण आणि मग थांबूया, ठीक आहे? मी तुमची आता हे मानते, काय <laughs> तुम्ही परवानगी दिली आहे असं मानते आणि सुरू करते पुढे. तर आर्तभक्ताचं आपण उदाहरण बघितलं, ती म्हणजे द्रौपदी. आणि दुसरा आहे अर्थार्थी भक्त. तर अर्थार्थी भक्त म्हणून यांनी ध्रुवाचं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. नाही, ध्रुवाचं का सांगते. ज्यांना आपली न्याययुक्त सुखसुविधेची इच्छा होत असते, अर्थात धनसंपत्ती, वैभव इत्यादीची इच्छा होत असते, परंतु ते त्यांच्या पूर्ततेची इच्छा भगवंताकडूनच करत असतात. अर्थार्थी भक्त कुणाला म्हणतात? तर जो ज्याला जे हवं असतं ते मला फक्त भगवंताकडूनच मिळणार आहे असं ज्याला वाटतं आणि जो नेहमी भगवंताचं नाव घेतो, भगवंताची धावा करतो, त्याला अर्थार्थी भक्त असं म्हटलेलं आहे. म्हणजे चार प्रकारच्या भक्तांमध्ये त्यांनी सांगितलंय की अर्थार्थी भक्त हा सुरुवातीची पातळी आहे, ही अगदी सुरुवातीची. पहिला, पूर्वसंस्कारांमुळे त्याला धनाची इच्छा असते आणि धनासाठी तो प्रयत्न करत असतो, परंतु हे सगळं काही आपल्याला भगवंतच पुरवणार आहे याची मात्र त्याला पूर्णपणे श्रद्धा असते. त्याची भगवंताविषयी आकर्षण असतं, पण भगवंताविषयी आकर्षण जास्त असतं आणि बाकी ज्या इच्छा असतात त्याच्याविषयी कमी असतं, त्याला अर्थार्थी भक्त म्हणतात. तर याच्यासाठी ध्रुवाचं उदाहरण दिलेलं आहे त्यांनी की एके दिवशी म्हणे ध्रुव बाळ जो होता त्याला आपल्याला माहिती आहे ध्रुव बाळ आणि त्याला दोन आई होत्या, म्हणजे एक सुनीती आणि सुरुची. तर त्या सुनीतीचा मुलगा होता उत्तम आणि ही जी सुनीती होती हिचा मुलगा होता हा ध्रुव. तर तो एकदा राजाच्या मांडीवर बसण्याची त्याला इच्छा झाली, पण त्याची जी सावत्र माता होती तिने काही त्याला बसू दिलं नाही. तो उत्तम त्या राजाच्या मांडीवर बसलेला होता आणि हिने त्याला ओढून असं खाली ओढलं, म्हणजे राजाच्या मांडीवरून त्या सुरुचीने ध्रुवाला खाली ओढलं. आणि ती म्हणाली की तू काय एवढं, तू करंट आहेस, तू काय एवढा भाग्य नाही आहे तुझ्याकडे म्हणे, आणि तू काही पुण्यकर्म केलेलं नाही आहेस, पुढच्या जन्मी पुण्यकर्म कर, माझ्या पोटी ये, तेव्हाच तू या राजाच्या मांडीवर बसण्याच्या लायकीचा होशील, असं ती त्याला बोलते. लहान बालक तो 5 वर्षाचा, तो आपल्या आईकडे येतो आणि आईला म्हणतो की अगं त्या आईने मला असं म्हटलं, मी काही राजाच्या मांडीवर बसण्याचा अधिकारी नाही आहे असं म्हटलं. तेव्हा ती आई सांगते की बाळ, तुझ्या धाकट्या मातोश्रींनी तुला जे म्हटलं ते योग्यच आहे, मी पण काही एवढं पुण्य केलेलं नाही आहे आणि तू पण काही केलेलं नाही आहे. तर ध्रुव म्हणतो की ठीक आहे, आता मी या भगवंताचंच भजन करणार, कोण मला अधिकार देईल वडिलांच्या मांडीवर बसण्याचा, तर तो भगवंतच तुला मदत करेल असं आई म्हणते. आणि हा 5 वर्षाचा 6 वर्षाचा मुलगा म्हणतो की आता मी भगवत भजन करण्यासाठी घराबाहेर पडणार. आणि तो घराच्या बाहेर जातो आणि वाटेनी मग अरण्यातून तो जात असताना त्याला आपले नारद महर्षी भेटतात. आणि नारद महर्षी आधी त्याला त्याच्या ध्येयापासून हे करण्याचा प्रयत्न करतात की तू छोटा आहेस, तुला हे जमणार नाही, तू जा परत राजवाड्यामध्ये. पण तो म्हणतो की नाही, मी आता माझं ध्येय गाठल्याशिवाय राजवाड्यात अजिबात जाणार नाही. ते म्हणतात अरे जंगली जनावरे आहेत, तिथे पशु आहेत, तू त्यांना घाबरशील, ते तुला खाऊन टाकतील. पण तरी तो म्हणतो की नाही, मी काही आता भगवत भजन काही मी सोडणार नाही आणि भगवंताची प्राप्ती केल्याशिवाय मी काही परत राजवाड्यात जाणार नाही. आणि मग नारद मुनी त्याला द्वादशाक्षर मंत्र देतात. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देतात. आणि मग त्या चतुर्भुज विष्णूचे ध्यान सांगून मधुवनामध्ये भजन करण्याची त्याला आज्ञा देतात. आणि मग तो जातो, ध्रुव मधुवनामध्ये जातो आणि अतिशय निष्ठेने तो 6 महिन्याच्या अवधीतच भगवान त्याच्यासमोर प्रगट होतात. तपश्चर्या करतो, ओम नमो भगवते वासुदेवाय याचा तो मंत्रोच्चार सतत करतो, काहीही न खाता पिता तो ते भगवंताची आळवणी अशा प्रकारे करत असतो. आणि मग भगवंत त्याला दर्शन देतात. आणि मग ध्रुवाला विशेष समाधान होते, त्याच्यामुळे त्याचे अंतःकरण शुद्धच झालेले असते, त्यामुळे त्याला त्याला असं वाटतं की आपण काय मागितलं, भगवान राजाच्या मांडीवर बसण्याची आपल्याला इच्छा झाली आणि भगवंत स्वतः आपल्यासमोर आहेत, त्यामुळे म्हणून त्याला अर्थार्थी भक्त म्हटलेलं आहे की त्याच्या मनामध्ये आधी सांसारिक इच्छा होती, पण नंतर मात्र तो भगवंताकडे ओढला गेलेला आहे. म्हणून ही या चार भक्तांमध्ये ही अर्थार्थी भक्ताची पहिली पायरी असं म्हटलं जातं. मग त्याच्यानंतर आर्त भक्त, तर ते आपण द्रौपदीचं उदाहरण पाहिलेलंच आहे. मग त्याच्यानंतरचं आहे जिज्ञासू भक्त, की ज्याच्या ठिकाणी आपल्या स्वरूपाला म्हणजे मी कोण आहे ह्याची ज्याच्याकडे हे असते की इच्छा असते, तीव्र इच्छा ज्याच्या मनामध्ये जागृत असते की या भगवत तत्वाला मला जाणायचं आहे, या स्वरूपाला मला जाणायचं आहे, वास्तविक माझं स्वरूप काय आहे, भगवत तत्व म्हणजे काय आहे, शास्त्र, गुरु, पुरुषार्थ म्हणजे श्रवण, मनन, निधिध्यासन इत्यादी उपाय यांचा आश्रय न घेता भगवंताच्या आश्रित होऊन त्या तत्वाला केवळ भगवंताकडूनच जाणून घ्यायची इच्छा हा जो जिज्ञासू भक्त आहे हा करतो. त्याच्या मनामध्ये जिज्ञासा निर्माण होते की मला त्या तत्वाला जाणायचं आहे. म्हणजे जिज्ञासू भक्त तोच असतो की ज्याचे जिज्ञासे केवळ भगवत तत्व आणि उपाय, उपाय केवळ भगवत भक्ती हीच असते. जिज्ञासू भक्तामध्ये उद्धवाचं उदाहरण दिलं जातं की उद्धव जे होते यांना दिव्य ज्ञानाचा उपदेश भगवंतांनी केलेला आहे. आणि आपल्या श्रीमद भागवतातल्या 11व्या स्कंदामध्ये भगवंतांनी उद्धवाला जो उपदेश केला ते उद्धव गीता म्हणून प्रसिद्ध आहे. तर अशा या उद्धवाला जिज्ञासू भक्त म्हटलं जातं. आणि त्याच्या पुढचा भक्त आहे तो ज्ञानी भक्त. हा सर्वोत्कृष्ट भक्त याला म्हटलं जातं. अर्थार्थी, आर्त, जिज्ञासू या तिन्ही भक्ताहून श्रेष्ठ असा जो असतो तो असतो ज्ञानी भक्त. आणि या ज्ञानी भक्ताची विलक्षणता दाखवण्यासाठी इथे च म्हटलेलं आहे, च हा प्रत्यय लावलेला आहे त्यांनी की ज्ञानीच भरतर्षभ आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीच भरतर्षभ, की ज्ञानी हा सर्वश्रेष्ठ भक्त आहे. ज्ञानी भक्ताला अनुकूल प्रतिकूल या गोष्टींशी काही घेणं देणं नसतं. घटना, व्यक्ती, वस्तू इत्यादी सर्व त्याला काय दिसत असतं, भगवत स्वरूपच दिसत असतं. प्रतिकूल असलं तरी ते भगवंताचंच रूप आहे, अनुकूल असलं तरी ते भगवंताचंच रूप आहे. कुठलीही घटना घडली तरी तो भगवंताची इच्छा म्हणून त्या घटनेकडे बघत असतो. असा हा ज्ञानी भक्त असतो. म्हणजे त्याच्या मनामध्ये कुठलीही सांसारिक इच्छा नसते, तर केवळ भगवंताच्या बद्दल त्याच्या मनामध्ये प्रेम असतं. आणि मग ह्याच्यासाठी उदाहरण दिलं जातं ते गोपिकांचं. गोपिका ह्या ज्ञानी भक्त होत्या, भोळ्या नव्हत्या त्या, भोळ्या भक्त नव्हत्या त्या. तर भोळा याचा अर्थ सुद्धा परमार्थामध्ये काय सांगितलेलं आहे, अहंकार रहित. जो अहंकार रहित असतो त्याचंच ज्ञान, त्यालाच ज्ञान झालेलं असतं आणि तोच उत्तम भक्त असतो. ज्ञानी, ज्ञानी आणि प्रेमी असं म्हटलेलं आहे. म्हणून मग गोपींचं उदाहरण त्या ठिकाणी दिलेलं आहे की गोपींना प्रेमी भक्ताचे आदर्श मानले जाते, कारण गोपींच्या ठिकाणी स्वतःच्या सुखाचा संपूर्णपणे त्याग झालेला असतो आणि प्रियतम भगवंताचे सुख म्हणजे त्यांचे सुख असते. ती गोपीचंदनाची गोष्ट प्रसिद्धच आहे, सगळ्यांना माहिती आहे की एकदा भगवंतांनी लीला केली आणि तो झोपून राहिला की माझं डोकं दुखतंय, माझं डोकं दुखतंय असं म्हणून तो झोपून राहिला. रुक्मिणी सारखी विचारतीये की काय झालं भगवंता तुम्हाला, काय झालं, पण काही बोलायला तयार नाही. आणि मग त्या ठिकाणी नारद महर्षी येतात. जिथे असं काहीतरी लीला दाखवायची असते तिथे नारद महर्षी उपस्थित होतातच नेहमी. आणि मग ते विचारतात की काय झालं माते, भगवंत असे का झोपलेत? तर म्हणे बघा ना, म्हणे ते काय ऐकतच नाही आहे, त्यांना काय झालं सांगत नाही आहे, कुठलं औषध द्यावं तेही आम्हाला कळत नाही आहे. तर म्हणे तुम्हीच विचारा त्यांना आता की त्यांना कुठल्या उपायाने बरं वाटेल. आणि मग भगवंत हळूच कानात नारद महर्षींच्या सांगतात. आणि मग नारद महर्षी म्हणतात की ठीक आहे, मी नाही. मग ते आधी काय म्हणतात की ह्या सगळ्या बायकांना बोलवतात, त्याच्या पत्न्यांना, रुक्मिणी आहे, सत्यभामा आहे, सगळ्या त्याच्या पत्नी, त्यांना म्हणतात की मला कळलाय म्हणे उपाय, भगवंताला बरं कशाने वाटेल. तर म्हणे भगवंतासाठी आपल्या पायाची धूळ जर कोणी त्याच्या डोक्याला लावेल तर त्याला बरं वाटेल. पण म्हणे त्याच्या पुढे एक अट आहे म्हणे, त्याच्या म्हणजे त्याच्यानंतर काय होईल तर त्याला अनेक जन्म नरकामध्ये खिचपत पडावं लागेल. जो आपल्या चरणाची धूळ भगवंताच्या माथ्याला लावेल त्याला नरक प्राप्ती होणारच ना, असं काही आहे म्हणे. तर कोण तयार आहे आपली धूळ, पायाची धूळ देण्यासाठी? सगळ्या म्हणतात नाही बाबा. रुक्मिणी म्हणते नाही नाही, असं पापकर्म आमच्याकडून अजिबात घडणार नाही, आम्ही नाही आमच्या पायाची माती देणार. सगळ्या जणी नाही नाही म्हणतात. मग आहे जातात गोकुळामध्ये, गोकुळामध्ये जातात आणि गोपींना विचारतात, राधेला विचारतात. तर त्या सगळ्या गोपी एका क्षणात तयार होतात. त्या म्हणतात अनंत जन्म आम्हाला नरकामध्ये पडावं लागलं तरी चालेल, ही आमच्या पायाची धूळ तुम्ही घेऊन जा आणि भगवंताला आधी ताबडतोब बरं वाटलं पाहिजे असं करा. म्हणजे म्हणून त्यांना ज्ञानी भक्त म्हटलेलं आहे भगवंताला, गोपींना, आणि प्रेमी म्हटलेलं आहे की त्या भगवंताच्या प्रेमामध्ये एवढ्या न्हाहून निघालेल्या होत्या की त्या इतर कुठलाही विचार न करता आपल्या पायाची धूळ द्यायला लगेच तयार झाल्या. अशा या गोपी होत्या. म्हणून मग हा जो आहे ज्ञानी भक्त, हा चौथा भक्त म्हटलेला आहे. म्हणजे आपला हा या ठिकाणी कितवा श्लोक पूर्ण होतो?
16वा श्लोक आपला. चतुर्विधा भजन्ते माय जना सुकृतिनोर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. हे चार प्रकारचे जे मनुष्य आहेत, भक्त आहेत, ते माझे भजन करतात, अर्थात मला शरण येतात. आणि आता आपण 17वा श्लोक वाचूया. तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तिर्विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थम अहं सच मम प्रियः. त्या चार भक्तांपैकी माझ्यातच निरंतर आस्था ठेवणारा, अनन्य भक्ती करणारा ज्ञानी अर्थात प्रेमी भक्त श्रेष्ठ आहे. म्हणजे या सगळ्यांमध्ये ज्ञानी भक्त हा श्रेष्ठ आहे, कारण ज्ञानी भक्ताला मी अत्यंत प्रिय असतो आणि तोही मला तेवढाच प्रिय असतो असं सांगितलेलं आहे. मग ह्या ज्या अर्थार्थी, आर्त, जिज्ञासू आणि ज्ञानी भक्तांपैकी ज्ञानी अर्थात प्रेमी भक्त श्रेष्ठ आहे. तो नित्ययुक्त असतो, अर्थात तो सदा सर्वदा केवळ भगवंतातच मग्न असतो. नित्ययुक्त म्हणजे भगवंताशी जोडला गेलेला असतो तो. जशा गोपी गाईची धार काढताना, दही घुसळताना, साळी कुटताना, सर्व काही कामे करताना त्या केवळ भगवंतामध्ये त्यांचं चित्त असायचं. गोपींचं जळी काष्ठी पाषाणी त्यांना सगळीकडे भगवंतच दिसायचा. तसेच तो ज्ञानी भक्त लौकिक आणि पारमार्थिक क्रिया करताना सदा सर्वदा भगवंताशी चिकटलेला असतो. भगवंताचा संबंध ठेवूनच त्याच्या सर्व क्रिया होत असतात. म्हणून त्यांनी म्हटलं एक भक्तीर विशिष्यते तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तीर विशिष्यते. त्या ज्ञानी अर्थात प्रेमी भक्ताचे आकर्षण केवळ भगवंताच्या ठिकाणी असते, त्याची आपली कोणती व्यक्तिगत इच्छा नसते, म्हणून तो श्रेष्ठ आहे. अर्थार्थी इत्यादी भक्त आपण बघितले, त्यांचं काय झालेलं असतं, पूर्वसंस्कारांमुळे त्यांच्या व्यक्तिगत इच्छा त्यांच्या मनामध्ये निर्माण होत असतात, तोपर्यंत त्यांची एकभक्ती नसते. अर्थात केवळ भगवंतात प्रेम नसते, परंतु त्या भक्तात त्या इच्छांना नष्ट करण्याविषयीचा भावही असतो. आणि इच्छा संपूर्णपणे नष्ट झाल्यावर सर्व भक्त भगवंताचे प्रेमी आणि भगवंताचे प्रेमास्पद होतातच. म्हणजे जशी द्रौपदी, आता ती आर्तभक्त आहे, ती भगवंताशिवाय तिला पण खरं तर काही सुचत नाही, भगवंतावर तिचं प्रेम पण आहे, परंतु आपल्यावरचं संकट जावं ही पण तिची इच्छा आहे, म्हणून तिला आर्तभक्त म्हटलेलं आहे. पण हा जो ज्ञानी भक्त असतो याच्या मनामध्ये लौकिक इच्छा कुठलीही नसते. म्हणजे त्याला काही संकट जरी आलं, काही जरी झालं, तर तो ती भगवंताची इच्छा म्हणून तो ते स्वीकार करत असतो.
आणि भगवंताचाच अंश असल्याने सर्व जीव स्वाभाविकच भगवंताचे आवडते आहेत. भगवंताच्या प्रीतीमध्ये त्यांचा कोणता स्वतःचा स्वार्थ नसतो. जसे माता आपल्या मुलाचे पालन करत असते, तसेच भगवान कोणत्याही कारणाशिवाय सर्वांचे पालन पोषण करत असते. म्हणजे जरी इथे ज्ञानी भक्त उत्तम भक्त सांगितलेला आहे, तरी सुद्धा भगवंत हा सगळ्यांवर सारखंच प्रेम करत असतो. आणि जेव्हा भक्त संपूर्णपणे निष्काम होत असतो, अर्थात त्याच्या ठिकाणी लौकिक पारलौकिक कोणत्याही प्रकारची इच्छा राहत नाही, तेव्हा त्याच्या ठिकाणी स्वतःसिद्ध प्रेम पूर्णप्रमाणे जागृत होत असते. म्हणजे एकदा आपल्या त्या सगळ्या इच्छा गेल्या, सुरुवातीला इच्छा म्हणून म्हणतात ना, सुरुवातीला कामनासहित जरी भक्ती केली तरी चालेल, कामना ठेवून भक्ती केली तरी चालेल, नंतर हळूहळू त्या भक्तीचं रूपांतर निष्कामतेमध्ये होतं. हळूहळू मग मला काहीच नको देवा, फक्त तुझं नाव घेण्याची बुद्धी दे, असं आपोआपच होतं आणि आपोआपच तो भक्त वरच्या पायरीला पोचतो. म्हणून या ठिकाणी ज्ञानी भक्त हा मला अत्यंत प्रिय आहे असं भगवंतांनी सांगितलं. आणि मग परत असंही वाटू नये की मग दुसऱ्या भक्तांचा आदर केला नाही का, म्हणून त्याचाही खुलासा पुढे केलेला आहे की 18व्या श्लोकामध्ये उदारा सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम्. थांबूया इथे आपण आता. 18वा श्लोक फक्त वाचून ठेवू. उदारा सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम. म्हणजे पूर्वी सांगितलेले सर्वच्या सर्व भक्त हे श्रेष्ठ भावाचे आहेतच, परंतु ज्ञानी भक्त तर माझे स्वरूपच आहे, माझा आत्माच आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण तो युक्तात्मा आहे आणि ज्यापेक्षा दुसरी श्रेष्ठ अशी कोणतीही गती नाही अशा माझ्या ठिकाणीच दृढ आस्था असणारा आहे. आस्थितस्य हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम. आता ह्याचं विवेचन आपण पुढच्या रविवारी बघू. त्यांनी मला थांबायचा संकेत दिला या ठिकाणी, त्यामुळे थांबते. आपल्या सर्वांना हे काव्य आवडलंच असेल असं वाटतं. माझ्या पण अगदी जुन्या स्मृती त्याच्यामुळे सगळ्या जाग्या झाल्या आणि मलाही वाचताना छान वाटलं ते. तुम्हालाही आवडलंच असेल अशी अपेक्षा करते. आपणा सर्वांना नमस्कार करते, परमेश्वराला नमस्कार करते आणि या ठिकाणी थांबते. ओम तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु.